कोल्हापूर शहरात गुरुवारी दुपारी सम्राटनगर परिसरात एक जबरी चोरीची घटना घडली आणि अवघ्या काही तासातच ही चोरी उघडकीस आली. होय, केवळ बारा तासात पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत चक्क पन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आणि दोन आरोपींना अटक केली. ही कारवाई जितकी वेगवान होती, तितकीच आश्चर्यचकित करणारीही. या प्रकरणात पोलिसांनी चारशे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंच्याहत्तर हजार रुपये रोख असा एकूण मुद्देमाल हस्तगत केला आहे. या चोरीचा कट आखणारे आरोपी म्हणजे प्रकाश दत्तात्रय चौगुले आणि अमित विश्वनाथ शिंदे. एक जण बेळगाव जिल्ह्यातील हंचनाळचा, तर दुसरा कोल्हापूरच्या डवरी वसाहतीतील. विशेष म्हणजे या घटनेमागे तीन महिन्यांचं नियोजन होतं आणि या कटाचा सूत्रधार खुद्द फिर्यादीच्या घरी ड्रायव्हर म्हणून काम करणारा प्रकाश चौगुले होता.
कोल्हापूर डॉक्टर गिरीश कुमार बोलतोय. अ, काल दुपारी साडेतीन वाजता सुमारास राजारामपुरी पोलीस स्टेशनमध्ये सम्राटनगरला राजीव पाटील म्हणून एक इसमाची घरावर दोन अनोळखी अनोळखी माणूस दोन हेल्मेट घालून चाकू घेऊन आतमध्ये आलेले आहे. एक ऐंशी वर्षाची इसम आतमध्ये होता. त्यांना घाबरून अ, दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स चोरी केलेले आहे. आणि प्राथमिक सीन ऑफ क्राईमला बघून प्रा- प्राथमिक विश्लेषण केला तरी आम्हाला असं वाटलं की जो इस्माला सवय आहे, आतमध्येची ओळख आहे, त्या तो माणूस करण्याची चान्स आहे. तो म्हणून आम्ही प्राय प्रायमरी लीड्स डेव्हलप केलेले आहे. तो प्रायमरी लीड्सला आम्हाला त्यांची ड्रायव्हर, त्यांच्याकडे एक अ, चार वर्षापासून एक ड्रायव्हर काम करत होता. त्यांचं नाव आहे प्रकाश चौगुले. तो आणि त्यांची मित्र अमित शिंदे, अ, दोघांची आम्ही प्राथमिक चौकशीमध्ये घेतलेलं आहे आणि प्राथमिक अ, त्यांच्या विश्लेषण केला, तो लीड्स डेव्हलप केला तरी आम्हाला आमची डाऊट थोडं स्ट्रॉंग झालेला आहे आणि त्यांची लोकेशन घेतला. लोकेशन घेतला तरी काल रात्री अ, दीड वाजता तो गोकुळ शिरगाव हद्दीत लक्ष्मी टेकडी एरियामध्ये तो भेटला होता. तो जे कार तो वापरला होता, Verna car M H M H forty five बावीसशे, तो कार भेटला होता आणि तो कारची बूटला त्यांची दोन हेल्मेट, एक चाकू आणि दोन तिजोरी आणि एक दागिन्याची बॉक्स भेटला होता. आणि नंतर आम्ही त्यांना विचारला, इंट्रॉगेट केल्यानंतर आम्हाला अ, माहिती आली आहे ते दोघांनी दो जण अ, एक ॲक्सेस बाईक घेऊन आलेले आहे घरात समोर. घरात समोरला तो बाईक सोडला, आतमध्ये गेला, चोरी केला. एक तेवीस तुलेची दागिने चोरी, अ, तो तेवीस तुले तुलेची दागिने चोरी केला दोन तिजोरीतून आणि बाहेर आला. तिथून तो एक पेट्रोल बंककडे गेलेला आहे. तिथे प्री प्लॅन्ड तो एक वर्ना कार ठेवला होता. तो तिथे ॲक्सेस बाईक सोडून तिथून वेर्ना कार घेऊन तो पळून जा पळून गेला होता. तो त्यांची मोडसमध्ये पेट्रोल पंप चुनला, चूज केला तरी पेट्रोल पंपला काय एक बाईकला सोडला तरी लोकांची शंका नाही होईल, तो त्यांची आयडिया होता. तो एल सी बी टीमला आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की लवकरात लवकर पूर्ण उघडकीस करून लोकां चोरची पकडण्याची आहे. आणि रवींद्र कलमकर आणि त्यांची टीम छान काम केलेले आहे.
तो सहा वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करत होता आणि त्यानेच आपल्या साथीदारासह संधी साधून ही चोरी केली. या घटनेने शहरात खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी या खळबळीचं रूपांतर शांततेत केलं. राजारामपुरी पोलीस ठाण्यात राजीव पाटील यांनी फिर्याद दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोकुळ शिरगाव परिसरात सापळा रचून दोघांनाही अटक केली. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांची टीम सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, विनोद कांबळे यांनी ही कामगिरी बजावली.